शिवजन्मोत्सव समितीकडून विविध पुरस्काराचे वितरण. सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित प्रमुख सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते मराठा भूषणसह विविध पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. यावेळी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, खासदार रवींद्र चव्हाण, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार आनंद बोंढारकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते माधवराव पाटील शेळगावकर मराठा भूषण, गिरजाबाई आगळे जिजाऊ रत्न तर पहिल्या महिला डॉक्टर यांचे नाव देण्यात आले आहे. डॉक्टर रुक्मिणबाई सावे पुरस्कार डॉक्टर शुभांगी अंकुश देवसरकर यांना प्रदान करण्यात आले. कृषी क्षेत्रातील मराठा सेवा संघ कृषीभूषण पुरस्कार बळीराजा कांबळजकर यांना तर खाशाबा जाधव यांच्या नावाने देण्यात. क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार शिवतेज बालाजी शिरफुले यांना वितरित करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख उपकार्यकारी अधिकारी रेखा काळम, माजी महापौर जयश्री पावडे, डॉक्टर रेखा पाटील, फरीदा बकश, माजी उपमहापौर सतीश देशमुख, आनंद चव्हाण, डॉक्टर करुणा जमदाडे, इंजिनियर तानाजी हुसेकर, एकनाथ मोरे, गोविंद नागेलीकर, विठ्ठल पावडे, माधव देवसरकर, तिरुपती कोंढेकर, माधव पावडे, अविनाश कदम, छावाचे जिल्हाध्यक्ष दशरथ कपाटे, मराठा सेवा संघाचे प्रदेश सहसचिव doctor Panjabrao Chavan, Madhukar Deshmukh, engineer Patil, engineer Sudesh Deshmukh, engineer V T Shinde, Sopan Kshirsagar, Manikrao Hendre, Pandit Kadam, Santosh Devray, Uddhav Suryavanshi, Nanarao Kalyankar, Sanket Patil, Kolhe Patil यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
भाऊ, आज शिवजयंतीनिमित्त सकल मराठा समाज व विविध संघटनेमार्फत विविध उपक्रम घेण्यात आले, काय सांगाल याबद्दल?
नांदेड जिल्हा हा चळवळीचा जिल्हा वेळोवेळी म्हणून ओळखला जातो. त्याच पद्धतीनं आज तमाम नांदेड शहरामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव अत्यंत हर्षोल्लासामध्ये वैचारिक मेजवानीसह या ठिकाणी साजरा केला जात आहे. त्याच पद्धतीनं मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड व तेहतीस कक्षाच्या वतीनं या नवामोंढा या ठिकाणी आता या ठिकाणी वैचारिक मेजवानी म्हणून ज्ञानेश महाराज सर यांचं या ठिकाणी व्याख्यान या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर मराठा सेवा संघाच्या वतीने विविध गुणवंतांचा, वेगवेगळ्या स्पर्धा घेतलेल्या गुणवंतांचा असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य केलेल्या मान्यवरांचा या ठिकाणी आम्ही पुरस्कार देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केलेला आहे. अशा पद्धतीनं विविध कार्यक्रम मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं होत असतात.
फुले पाटील या.
मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून नवा मोंढा येथून मोठ्या थाटामध्ये शिवजन्मोत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. आता या ठिकाणी व्याख्यानाचा कार्यक्रम चालू आहे. व्याख्यान संपल्याच्या नंतर चार वाजता या ठिकाणून भव्य दिव्य असे देखावे, शिव शिवकालीन देखावे, पारंपरिक भजनी मंडळ, वारकरी संप्रदाय मंडळ आणि ले लहान बाळांचं, कॉलेजच्या लेकरांचं या ठिकाणी लेझिम पथक असे विविध देखावे देऊन या ठिकाणी चारच्या नंतर या ठिकाणाहून I T I, Shivajinagar, S P office आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा या ठिकाणावरपर्यंत या ठिकाणाहून मिरवणूक निघणार आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी महिला असतील, पुरुष असतील, लहान थोर बालक असतील या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहे.
जसा जमल त्या पद्धतीने आपल्यासमोर पवाडा.
न्यायासाठी.